हाय ताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये. नाही, नाही झालं ताई जेवण आणखीन. हाय यश दादा, thank you. तुला बोलून छान वाटलं मला. लहान आहेत का मोठे आहेत आमच्यापेक्षा? नमस्कार भरत भैया, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे यश भैया तुमचं. भरत भैया, जेवण झालं का? Thank you सब केल्याबद्दल. यश भैया, झालं का जेवण? भरत भैया, रेखाताईचा स्वयंपाक झाला का रेखाताई? बर बर. रेखाताईपेक्षा लहान आहेत, माझ्यापेक्षा मोठे असतात मग. हो का वहिनी? वहिनी, मी ना पूर्ण वाचितच नाही बघा. आहो बघत ते दोघांचं सारखंच आहे ना. स्वागत आहे वहिनी. बाहेर गेलेत का? मग कुठे गेलेत भरत भैया? राजेश भैया, स्वागत आहे तुमचं. हाय, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. राजेश भैया, चॅनलवर नवीन असाल तर सब करा. ताई, हो वहिनी, झाला स्वयंपाक. तुमचा झाला का स्वयंपाक? राजेश भैया, तुम्ही कुठून आहे तो? हो का? राहुल भैया, स्वागत आहे तुमचं. आज दिवस कसा गेला? छान गेला आजचा दिवस. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आता तुम्ही रेखाताईच्या लाईव्हवर होतात तेव्हा मला नमस्कार केलेला नाही का? हो का? नाही बघितलं राजेश भैया मी.
कराडला गेलेत का वहिनी? मग भैया भाडं घेऊन गेलाय का गाडीवर? जेवण झालं का ताई? यश भैया, नाही झालं माझं जेवण, स्वयंपाक झालेला आहे. राजेश दादा. हो का रेखाताई? तुमच्या लाईव्हवर बघितलं, पण तेवढं असं म्हणजे राजेश भैयाला मी बोलले नव्हते ना. Thank you Rajesh भैया. राहुल भैया, आज जेवण का? मी ते शिवलेले अमृत वाचलं होतं, तर त्याचं उद्यापन केलं. म्हणजे आज पूजा काढली, तर आज पुरणाच्या पोळ्या केल्या, त्यामुळे पुरणाच्या पोळ्या आहे जेवायला. या जेवाय सगळेजण. मी श्री क्षेत्र आळेफाटा. ताईसाहेब, माझे कांदे काढणे चालू आहे. हो का राजेश भैया? आमच्या इकडं गहू काढायला चालू आहे. रेखाताई नमस्कार. ताईसाहेब, माझी तब्येत आता बरोबर नाही, आमचे कांदे काढणे चालू आहे. काय झाले तब्येतीला? काय दुखायले का? माने दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती. माझ्यावर रुसलास का? रेखाताईला बोला ना दादा, राजेश दादा, रेखाताईला बोला. कांद्याला काय, यश दादा विचारायला की कांद्याला काय भाव आहे. माने दादा राजेश दादांना नमस्कार. हो ना, एक दिवस नक्की येणार. हो हो राहुल भैया, या या. अहो ताई, भाडे घेऊन गेले आहेत. बर बर. ताई, तुमची तब्येत चांगली आहे का? ताई, तुम्ही प्रत्येकाला सपोर्ट करायलात प्रत्येक लाईव्हवर. आता मी बघितलं होतं, असा सपोर्ट राहू द्या आणि तुम्ही पण एक दिवस पुढे या. बर बर राजेश भैया, जिथे कोणी नाही तिथे आम्ही. Thank you. तुमच्यासारख्या भावाची गरज आहे आमच्यासारख्या ताईंना. अनिल भैया, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. माने दादा यश दादाला नमस्कार करायलेत. सर्व ताईंना मनापासून नमस्कार राजेश भैयाचा. साधू संत येती घरा तुझी दिवाळी दसरा राजेश भैयाचा. माने दादा राहुल भैयाला नमस्कार करायलेत. जेवण झालं का? अनिल भैया, नाही झालं जेवण. लाईक डन केल्याबद्दल माने दादा thank you. Ashadhi एकादशीला विठ्ठल मंदिराचा हलतो कळस. ताई साहेब, तुमच्या लाईव्हवर येणार नाही कुणालाच आळस. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजेश भैया. हॅलो माने दादा. राहुल भैया हॅलो माने दादा म्हणायत. माने दादा बोला राहुल भैयाला.
आरती वहिनी कुठे आहेत? अनिल भैया घरी नाही मी आता. आरती साहेब, आरती ताई साहेब नमस्कार. माने दादा, हो दादा, तुम्ही कसे आहात? राजेश भैया, रेखाताई साहेब मी रुसलेला नाही, माझी लाडकी ताई आहेस. गेल्या का काय ताई, रेखाताई? राजेश भैयाच्या तुम्ही लाडक्या ताई आहात. श्री स्वामी समर्थ माने दादा. वहिनी काय म्हणायत? राजेश दादा नमस्कार. राजेश भैया, 22 ते 25 रुपये किलो चालू आहेत आता कांदे. कांद्याचा भाव का 22 ते 25 रुपये किलो? रेखाताई हो का म्हणाल्यात राजेश भैया. आरती वहिनी काय, ताई तिथे कमी तिथे आम्ही फुल सपोर्ट करण्यासाठी. Thank you आरती वहिनी. यश दादा, हो आमच्याकडे पण सारखाच आहे कांद्याचा भाव का? बरं बरं. यश दादा, तुमच्याकडे पण शेती आहे ना? तुम्ही पण कांदे कांदे लावतात का? राजेश दादा, रेखाताई साहेब विनंती आहे, काळजी घ्या तब्येतीची. तुम्ही आताच बोलले गोळ्या खायच्या आहेत. हो, रेखाताईची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे त्या गोळ्या घेणार आहेत. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. राजेश भैया thank you. मावशी काका कसे आहेत राजेश दादा? हर हर महादेव. Thank you वहिनी. यशोदाताई साहेब, मला 15 ते 20 दिवस झालेला आहे, सबस्क्राईब केलं आहे. विनंती घ्या मला रिटर्न करा, नाही तर करू नका. कॉमेंट्स टाकली का राजेश भैया मग? मी काही काही बघितल्या नाहीत. कॉमेंट्स असले तर करते मी रिटर्न, नाही तर मग करते मी तुमचं सर्च करून का होईना करते, नाही तर कॉमेंट्स टाका आता एखाद्या कालच्या व्हिडिओला. वहिनी श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राजेश भाई श्री स्वामी समर्थ. आता मी चाललो आहे कांदा घेऊन घरी. म्हणजे इतक्या वेळ शेतामध्ये होतात का राजेश भैया तुम्ही? कमी बाजार म्हणजे कमी आहे का कांद्याचा भाव? बर बर, thank you Rajesh भैया. घरी जात असलात तर जा. Bye bye. असा सपोर्ट राहू द्या तुमचा. हो, कांदे भरपूर आहेत आमचे, पण मी लक्ष नाही घालत शेतीत ताई. मग यश दादा काय करतात तुम्ही? अतुल भैया स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
नाव अतुल भैया काय नाव वाजायला गेलो होतो ताई. शेतात गेलतात का? घरचेच पाहतात शेती, मी नाही करत. यश भैया, मग काय करतात तुम्ही? जॉब करतात का? ताई thank you, धन्यवाद. मला म्हणत जाऊ नका, मला आवडत नाही. हो का वहिनी? मग आजपासून मी हक्कानं तुम्हाला वहिनीच म्हणन, thank you वगैरे म्हणणार नाही. रेखा ताईला माहिती आहे मी बाहेर असतो ताई जॉबला. हो का यश दादा, काय जॉब करतात तुम्ही?
मुद्दाम करते.
आरती वहिनी, स्वयंपाक झाला का? जेवण का भैया आल्यावर जेवतात तुम्ही? देवसेवा. यश भैया म्हणजे काय, मला नाही समजलं. देशसेवा म्हणजे तुम्ही ह्याच्यात आहेत का मग पोलीसमध्ये? आर्मी. हो ताई, बर बर. मग तुमची फॅमिलीच असते का यश भैया तिकडं? अतुल भैया, समजणे काय म्हणायला मुलाचं नाव? ओळखू येई नाही मला. हो राहुल भैया, खूप शांत वातावरण आहे, खेड्यातलं वातावरण आहे हे. <laughs> राहुल भैया, जेवण झालं का? एकनाथ भैया, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण? काय काम चालू आहे? हो का ताई? रेखा ताई, काय काम आहे का? काय जेवण करायचे आता?
ताई, आपली माणसे आपल्याला कधी thank you, धन्यवाद म्हणत नाहीत. Thank you वहिनी. <laughs> हो, म्हणणार नाही वहिनी. असं हक्कानं बोलल आता मी पण. पण थोडं असं येतंयच ना वहिनी म्हणायला आपल्या माणसाला पण कधीतरी. यशोदा ताई, मी आलो. जय महाकाल. अश्विन दादा, स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बर बर, भैया येईपर्यंत उपाशी राहायचं का? अश्विन दादा, thank you emoji पाठवल्याबद्दल. बर बर. राहुल भैया जेवण करायलात का? अतुल भैया, काय कॉमेंट्स इतकी समजनत. राहुल भैया, मग आई साहेबांना स्वयंपाक केलाय का? काय बनवलाय स्वयंपाक? ताई, तुमची जॉईंट फॅमिली आहे का? हो ताई. बाई, तू कुठे आहेस? अश्विन दादा, पुढचा कॅमेरा केलाय. इथंच बसलेली मी मोबाईल घेऊन. हो ताई, आमची जॉईंट फॅमिली आहे. तुमची पण ना वहिनी एवढी मोठी फॅमिली ना आरती वहिनी? सगळे सोबतच जेवण करतात का? भैयासाठी तुम्हीच थांबतात आरती वहिनी?
हाय, हॅलो, नमस्कार. गेलात का आरती वहिनी तुम्ही?